YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण परत एकदा नवीन recipe घेऊन आलेले आहे तुमच्या भेटीसाठी. तर आपण आज कोल्हापुरी स्टाईलची मिसळ पाव बनवणार आहे. तर त्यासाठी दोन चमचे तेल टाकून घेतले आणि थोडीशी मोहरी टाकते तेलामध्ये. मस्त एकदम मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरे पण टाकणार आहेत पाव चमचा. याच्यानंतर आपण भरपूर असा लसूण घेतलेला आहे ठेचून, तो टाकून घेतो. छान लसणाला आपण सोनेरी कलरवर परतून घेणार आहे. तर छान असा सोनेरी कलर आलेला आहे लसणाला. तर आपण एक छोटा बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, तो पण टाकून घेणार आहे. त्यालाही आपल्याला कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त एकदम मिसळ आणि त्यात कोल्हापुरी स्टाईलचे म्हणल्यानंतर काय विचारायलाच नको, एकदम झणझणीत. तर आपण त्या पद्धतीनं बनवून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच सर्वांना आवडेल. तर हे आपला कांदा पण छान फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग टाकणार आहे. तर याला पण छान मिक्स करून घ्यायचे आणि लगेच आपण याच्यामध्ये दीडशे ग्रॅम ही मोड आलेली मटकी आहे, थोडेसे वाटाणे आहेत, हे आपण टाकून देणार आहे. आणि दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं तेलावर छान. तर छान आता दोन मिनिट परतून झालेली आहे. तर आपण मीठ टाकणार आहे पाव चमचा आणि चांगलं दोन ग्लास आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून शिजवून घ्यायची आहे. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्हाला जर भांड्यामध्ये पातेल्यामध्ये वगैरे शिजवायचं असेल तर दहा ते पंधरा मिनिट मध्यम गॅसवर शिजवून घ्या. तर हे कुकरचं झाकण लावलं आहे, तर आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहेत. तर आपल्या कुकरचे शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण काही थोडेसे मसाले आपण भाजून घेणार आहे. तर सर्वात अगोदर मी याच्यामध्ये एक चमचा धने टाकलेले आहेत. धने छान असा आपण या छोट्याशा पॅनमध्ये, तडका पॅन आहे, याच्यामध्ये भाजून घेणार आहे. मस्त सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. याच्यानंतर एक चमचा जिरे पण टाकून घेणार आहे आपण. जिरे पण छान भाजून घ्यायचे.
आणि लगेचच थोडेसे तीळ, एक चमचा तीळ पण टाकून घेणार आहे. हे पण छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मस्त याचा सुगंध सुटल्यानंतर आपण हे काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. थोडंसं आपण थंड होऊ देणार आहे आणि नंतर ह्याची छान पावडर करून घ्यायची. आणि परत आणखी या पॅनमध्ये थोडेसे खडे मसाले भाजून घेणार आहे. हे तेजपत्ता आहे थोडासा, नंतर दालचिनीचा तुकडा, नंतर हे वेलची तीन, नंतर मिरे आठ ते दहा, नंतर लवंग पण आठ ते दहा आहेत. हे पण छान असं भाजून घ्यायचं. मस्त याचा पण एकदम सुगंध सुटला पाहिजे. हे छान हे ड्राय मसाले आपण खडे मसाले भाजून घेणार आहेत. तर हे पण खडे मसाले याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर ह्याला पण आपण आता छान जरा थंड होऊ देणार आहेत आणि मग नंतर ह्याची पावडर करून घ्यायची. तुमच्याकडे हे ड्राय मसाले जरी नसतील तरी तुम्ही याच्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण थोडंसं वाटणाचं साहित्य करून घेऊ. तर सर्वात अगोदर मी खोबरं टाकून घेतलेलं आहे, कारण खोबऱ्याला तेल वगैरे काही न टाकता पण एकदम छान भाजलं जातो खोबरं, त्याच्यामुळे आपण हा खोबरा भाजून घेतला आहे. आता तो काढून घेते. त्याच कढईमध्ये परत आपल्याला एका अर्धा पळी तेल टाकायचं आहे आणि याच्यावर कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे वाटणासाठी. तर कांदा टाकते, उभा चिरून घेतलेला आहे. तर छान भाजून घ्यायचा आहे एकदम सोनेरी कलरवर. थोडंसं कॅमेरा धरायला कोणी नसल्यामुळे थोडंसं हलतंय हे, तरी पण मी प्रयत्न करते जास्तीत जास्त तुम्हाला क्लिअर दाखवण्याचा, पण होतोच थोडासा कॅमेरा इकडं तिकडं. एक पाच ते सात मिनिट आपण हा कांदा छान भाजून घेणार आहे, चांगला कलर बदलेपर्यंत. तर कांद्याचा कलर छान चेंज आता झालेला आहे बघा, थोडासा सोनेरी झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता दोन मोठे टोमॅटो आहेत, गावरान टोमॅटो, हे चिरून घेतलेले आहेत जाडसर फोडीमध्ये. तर हे पण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि ह्याला पण एक दोन मिनिट छान जरा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचे.
दोन मिनिट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत आणि आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि लसूण पण टाकायचा आहे, तो पण आपण याच्यामध्येच परतून घेणार आहे. तर हे लसूण टाकलं तर छान ह्याला पण परतून घेऊ. थोडंसं जरा आला आणि लसणाचा जरा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे कोथिंबीर टाकून. तर काढून घेऊ आपण आता हे. ते वाटून घेते, अगोदर वेगळे वाटून घेणार आहे हे सुके मसाले. ते हे असे आपण सुक्या मसाल्यांची हे पावडर करून घेतलेली आहे. तर आपण आता हे वाटण जे केलेलं आहे वाटणासाठी हे पण वाटून घेऊ. खोबरं टाकून घ्यायचं आणि लगेच हे टाकून घेऊ आपण. आणि आता कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त गावरान कोथिंबीर घेतली, छान एकदम भरपूर टाकायची आणि आपण ह्याला वाटून घेऊ आता. हे अशा प्रकारे हे आपली छान एकदम पेस्ट झालेली आहे. तर आपण आता फोडणी देऊन घेऊ. हे कढई गरम करायला ठेवली. ते आपली मटकी पण एकदम छान अशी मऊसूत अशी शिजलेली आहे बघा, एकदम छान. तर आपण आता फोडणी देऊन घेऊया. तर याच्यामध्ये तर्रीवाली असते त्याच्यामुळे थोडंसं तेल जास्तीचंच टाकायचं. तर हे तीन चमचे टाकलेलं आहे, कारण मी मटकी शिजवायला पण तेल टाकलेलं आहे ते, आणि हे असं गृहीत धरून ह्याच्यामध्ये आपण तेल टाकले. तेल छान गरम होऊ द्यायचं. तर आता तेल आपल्याला एकदम जास्त कडकडीत गरम नाही होऊ द्यायचं, उडतं हे तोंडावर. तर हे आपण वाटून घेतलेली पेस्ट पूर्ण टाकली आणि छान ह्याला एक पाच ते सात मिनिट छान आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर आपण वाटलेले काही मसाले वगैरे टाकणार आहे, पण दोन ते तीन मिनिट ह्याला छान हलवून घेऊ आपण. तर तीन मिनिट पूर्ण आपण फुल गॅसवर एकदम हे करून घेतलेलं आहे. तर मीठ टाकते अर्धा चमचा. मटकी शिजू घालायला पण आपण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं बेताना टाकायचं मीठ. आणि या वेळेला आपल्याला आता याच्यामध्ये हा जे आपण मसाला वाटून घेतला होता, धने जिरे आणि तीळ, हे आपण वाटून घेणार टाकून घेणार आहे. आणि खडे मसाले पण आपण टाकलेले, दालचिनी, लवंग, मिरे वगैरे.
वेलची हे पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हा आपला मस्त कोल्हापुरी लाल तिखट आहे दोन चमचे, एकदम तिखट तर आहेच परंतु एकदम <clears throat> झणझणीत आहे. तर हे आपण दोन चमचे टाकून घेतलेलं आहे. तर हे तिखट टाकल्यानंतर आपल्याला हे तळून घेण्यासाठी आणखी परत आपल्याला दोन ते तीन मिनिट परत ह्या मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर हे तिखट जळू नये म्हणून थोडंसं आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. मिक्सरचं जार मी थोडंसं विसळून घेतलेलं आहे आणि याला शिजवून घेऊ आपण तीन मिनिट. ते हे आपले छान एकदम मसाला शिजायला लागलेला आहे एकदम मस्त. तेल सुटेपर्यंत, जोपर्यंत तेल वेगळं होत नाही तोपर्यंत टाकायचं. तर जे आपण खडे मसाले वापरले आहेत आणि धने जिरे आणि तीळ वगैरे ते जर तुमच्याकडे नसेल तर या वेळेला तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे गरम मसाला टाका, तो टाकला तरी पण चालेल. आणि टोमॅटो वगैरे जर नसतील आंबटसाठी तर दही टाकलं तरी पण चालतंय. तर हे आपलं आता छान असं मिक्स करून झालं आहे. तर हे तेल पण छान असं सेपरेट व्हायला लागलेलं आहे. तर चांगलं शिजून तयार झालं आहे. तर आपण हे शिजवून घेतलेली मटकी पूर्ण टाकून घेणार आहे त्याच्यात. आणि ही मिसळची जी भाजी असते ती एकदम दाटसरच असते, त्याच्यामुळं आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे रश्श्याला, कारण हे आपण पावासोबत खातो त्याच्यामुळे पूर्ण म्हणजे रस्सा लागतोच पावासोबत. तर तुमच्या फॅमिली मेंबरनुसार तुम्ही रस्सा किती वाढवायचा काय नाही ते त्या प्रमाणामध्ये करून घ्या. तर माझी आणखी भाजी दाटसरच आहे, तर मी पाणी टाकून घेते आणखी. ते दीडचं दीड तांब्या मला पाणी लागलेलं आहे. बघा आता एकदम असं छान झालेलं आहे. तर ह्याला चांगली दणकून उकळी येऊ द्यायची आपल्याला. तर हे छान आपल्याला मस्त बघा किती एकदम कट कट पण छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि जास्त असं दाटसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीची ही मिसळची भाजी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला आता याच्यावरती कोथिंबीर टाकते थोडीशी. तर कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे, नंतर परत सजावटीसाठी तर आपण टाकणारच आहेत, तर आत्ताही थोडीशी टाकून घेते आणि ताट करून दाखवते.
तर हे आपण दोन पावाच्या लाद्या घेतलेल्या आहेत. तर हे मिसळ टाकून घेऊ. तर आपण आता शेव टाकून घेणार आहे, मोठी शेव आहे. नंतर का कांदा थोडासा आणखी, कोथिंबीर. तर हे अशा प्रकारे आपली कोल्हापुरी स्टाईलची एकदम झणझणीत आपली मिसळ तयार झालेली आहे. मिसळ पाव, हे दोन पाव आहेत, हे घरी लावलेलंच दही आहे. नंतर कांदा, कोथिंबीर, लिंबू, थोडंसं फरसाण आणखी ठेवलेलं आहे आणि ही मस्तपैकी आपली मिसळ. तर मैत्रिणीनो, कशी वाटली तुम्हाला, आहे का नाही एकदम भन्नाट recipe? तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि केलेला असेल तर तुमचं thank you, तुमच्यासाठी धन्यवाद. Thank you.